आता बातमी आहे ती मदरशाच्या संदर्भातली आणि मदरशांमध्ये चालणाऱ्या गैरव्यवहारांच्या बाबत. मदरशामध्ये एका अल्पवयीन मुलाची विजेचा शॉक देऊन हत्या करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलाचा हा खून उघडकीस आला आहे. त्याला विजेचा शॉक दिला होता असंही समजतंय. फैजान नाझीम असं या अल्पवयीन मृत मुलाचं नाव आहे. Kolhapurच्या हातकणंगले इथं ही घटना घडली आहे.
एका अल्पवयीन मुलाकडूनच अल्पवयीन मुलाचा एक शॉक देऊन जो घटना घडली त्यामुळे दुर्दैवी अंत झाला त्या फैजान नावाच्या लहान मुलाचा. ती एक दुःखद घटना आहे. ही कुठंतरी आपल्या संस्कृतीला काळीमा फासणारी घटना आहे. सध्या या गावामध्ये जे सुद्धा मदरसा चालू आहे, या मदरसाचे ट्रस्ट एक चांगल्या प्रकारे इथं शैक्षणिक धार्मिक कार्य चालवत आहे. ट्रस्टची माणसं, ट्रस्टवाली चालवणारी कारभारी माणसं सुद्धा एक चांगल्या पद्धतीचे आहेत.